ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो नमस्कार. आज आपण स्वामी स्वरूपानंदांचे अनंत निवासातील महासमाधीपूर्वीचे अठरा दिवस हा श्रीयुत विजयराव देसाई पावस यांनी लिहिलेला लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. श्रीयुत विजयराव देसाई लिहितात, श्री स्वामी स्वरूपानंदांची जवळून सेवा करण्याचे भाग्य ज्यांना लाभले त्यापैकी मी एक आहे. स्वामींच्या खोलीमध्ये स्वामींची सेवा करण्यासाठी प्रामुख्याने भाऊ देसाई म्हणजे माझे वडील, प्रकाश मुकादम, संजय लाड, परांजपे गुरुजी, नाना संसारे आणि मोहन गोडबोले ही मंडळी असत. त्यात स्वामींच्या प्रकृतीच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली कामे म्हणजे देहधर्माविषयीची आणि बाहेरील भक्तांचे निरोप आत स्वामींना देणे, स्वामींचा निरोप बाहेर भक्तांना पोहोचवणे ही कामे मी करीत असे. स्वामींची प्रकृती अत्यंत नाजूक असल्याने ही कामे महत्त्वाची असत. ती स्वामींनी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित पार पाडावी लागत. याबाबत आम्ही सर्वजण आणि घरातील सर्व मंडळी अत्यंत तत्पर असू. स्वामींची सेवा करताना तसेच त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तमंडळींची सेवा करताना कोणालाही कंटाळा आला नाही किंवा घरातील कोणीही कधीही कोणत्याही प्रकारची नाराजी व्यक्त केली नाही. ही सर्व कामे आम्ही आनंदाने करत असू. हे सर्व कसे घडून येत असे याचे मला आज आश्चर्य वाटते. ही स्वामींचीच लीला होती. अन्यथा एखाद्या बाहेरच्या व्यक्तीची एवढ्या आपुलकीने सेवा होणे तसेच त्यांच्या वेळी अवेळी आलेल्या भक्तांची आस्थेने व्यवस्था करणे हे कसे काय शक्य आहे? ही स्वामींची अगाध लीला आहे. माझ्या दृष्टीने हाच मोठा चमत्कार आहे की आम्ही सर्वांनी ब्र शब्दही न काढता आनंदाने त्यांची सेवा करण्यातच धन्यता मानली आणि आजही मानत आहोत. आजही आमच्या घरातील त्या खोलीत स्वामींचे कायम वास्तव्य आहे अशी आमची दृढ श्रद्धा आहे.
या दृष्टिकोनातूनच स्वामींची महासमाधी घेण्यापूर्वीच्या अखेरच्या अठरा दिवसांमध्ये मला जे अनुभव आले, ज्या काही घटना पाहायला मिळाल्या त्या सर्वच अलौकिक आणि अपूर्व होत्या. त्या घटनांचा सूक्ष्म विचार केला तर स्वामी एक महान योगी होते, साक्षात्कारी सिद्ध पुरुष होते, सर्व भावांच्या पलीकडे गेलेले भावातीत संत पुरुष होते हे जाणवत. शेवटचे अठरा दिवस तर स्वामी जास्तीत जास्त वेळ समाधी अवस्थेमध्येच होते असत. त्यांचीही सहज समाधी अवस्था साक्षीत्वही जेथे संपले अशा प्रकारची अवस्था मी जवळून पाहिली आहे. ही सेवा स्वामींनीच आमच्याकडून करवून घेतली. सेवा कशी करावी त्याचे हे जणू प्रशिक्षणच होते. या संदर्भात शेवटी स्वामींनी दिलेला अभिप्राय महत्वाचा आहे. स्वतःच्या साक्षरीने त्यांनी हा अभिप्राययुक्त कागद दिला. त्यातील मजकूर पुढील प्रमाणे होता. माझ्या क्षीण प्रकृतीचे निमित्त करून ईश्वराने जणू तुम्हा सर्वांची गुरुसेवा कसोटीला लावली. तुम्ही त्या कसोटीला पूर्णपणे उतरला आहात. मी तृप्त आहे, समाधानी आहे. दिनांक सात फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. त्यामुळे आम्ही स्वतःला धन्य समजतो. एवढ्या महान सत्पुरुषाची सेवा आपल्या हातून घडली, याहून आणखी महत्भाग्य कोणते? स्वामींच्या खऱ्या अलौकिक स्वरूपाचे दर्शन अखेरच्या अठरा दिवसातच आम्हाला झाले. तोपर्यंत ते आमचे आप्पाच होते. बाहेरच्या भक्त मंडळींना त्यांच्या अलौकिक शक्तीची प्रचिती येत होती, आम्हालाही नकळत येत होती. पण आम्हाला आप्पा घरचेच असल्यामुळे फारसे काही जाणवलं नाही. एकोणीसशे पंचेचाळीस साली काही सत्पुरुषांनी मात्र सांगितले होते की तुमच्या घरात प्रत्यक्ष परमेश्वरच राहत आहेत, त्यांना फक्त तुम्ही नमस्कार केला तरी पुरेसा आहे. तेव्हापासून आम्ही सर्वजण स्वामींना दररोज नमस्कार करीत असू. श्रीकृष्ण परमात्मा सतत पांडवांच्या घरी असल्यामुळे त्याचे खरे स्वरूप पांडवांच्या, अर्जुनाच्या लक्षात आले नाही. ते त्याला आपला एक सखा, मित्र या दृष्टीनेच पाहत होते. पण जेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवले तेव्हा श्रीकृष्ण हा परमात्माच आहे अशी अर्जुनाची खात्री पटली.
तशीच अवस्था आमची झाली. परीस हा परीस आहे ह्याचे ज्ञान नसतानाही तो लोखंडाला लावला तर त्यांचे सोने होते. तसेच स्वामींच्या परिसस्पर्शाने आमचे सोने झाले एवढे मात्र खरे. सत्तावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर शनिवार, मी रात्री बारा वाजता स्वामींना पाणी दिले आणि झोपी गेलो. मला पहाटे साडेसहाला जाग आली. तेव्हा मी लगबगीने खाली गेलो. भाऊ बाकावर बसलेले होते. त्यांना विचारले, आप्पांची तब्येत कशी आहे? पहाटे हाक का नाही मारली? तेव्हा भाऊ म्हणाले, तूच आप्पांना विचार. मी आप्पांना म्हणालो, आप्पा हाक का मारली नाही? तेव्हा आप्पा म्हणाले, अरे आता त्याची गरज नाही, माझा पुढचा प्रवास सुरू झाला आहे. हे ऐकताच माझे अश्रू अनावर झाले. मी बाहेर येऊन हे भाऊंना सांगितले तेव्हा सर्वांच्याच डोळ्यात अश्रू उभे राहिले. समाधी कशी असते हे त्यांनी दोन महिने अगोदरच सांगितले होते. ती त्यांची समाधी अवस्थाच होती. अन्यथा कोणत्याही प्रकारची हालचाल न करता आणि कोणत्याही प्रकारचा देहधर्म न होता एकोणीस तास सलग एका कुशीवर झोपून राहणे हे कसं शक्य आहे? बरे, या गोष्टीचे त्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक क्लेश होत नव्हते. शनिवारी रात्री बारा वाजल्यापासून म्हणजे सत्तावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते रविवार अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या सायंकाळपर्यंत सायंकाळपर्यंत म्हणजे जवळजवळ एकोणीस तास त्यांनी काहीही घेतलं नाही. श्वासोश्वास मंद चालू होता, हालचाल पूर्ण बंद होती. समाधी अवस्थेप्रमाणे ही स्थिती होती. रविवार दिनांक अठरा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी रात्री स्वामींनी फक्त दोन तीन चमचे दूध घेतले आणि मला म्हणाले, ही बघ चिठ्ठी आली आहे, त्यातील थोडा भाग कोरा आहे, थोडा लिहिलेला आहे. या गूढ भाषेचा अर्थ कोणालाही नीटसा कळला नाही. जाण्याचा निरोप आलेला आहे, पण निश्चित दिवस माहीत नाही असा त्याचा अर्थ असावा. पुढे म्हणाले, तीस एकतीस जुलै आणि एक ऑगस्ट हे तीन दिवस नक्की दर्शन होईल, पुढचं काही सांगता येत नाही.
दिनांक तीस जुलै रोजी भीतीचे दडपण थोडे कमी झाले. सर्व देसाई कुटुंबीय मंडळी यांना खोलीत बोलावून दर्शन दिले. आमच्या कुटुंबातील सर्व मंडळी ही सांप्रदायिक अनुग्रह प्राप्त असावी अशा इच्छेने श्री स्वामींनी आमच्या कुटुंबातील ज्या व्यक्ती म्हणजे लहान मुले अनुग्रहित नव्हत्या त्या सर्वांसाठी परंपरेचे कागद देऊन ठेवले आणि मंत्र प्रक्रिया योग्य वेळी त्यांना त्यांच्या वडील माणसांनी सांगावी असे सांगून ठेवले. माझी पत्नी सौ माधुरी हिला दर्शन घेऊन गेली असता परत बोलावले आणि आम्हा दोघांना नमस्कार करायला सांगितले. स्वामीजी कोणालाही नमस्कार करायला सांगत नसत. त्यांनी अशा प्रकारे सांगितल्यामुळे मला आश्चर्य वाटले. या रात्री स्वामींनी ओम राम कृष्ण हरी हा मंत्र मोठ्याने स्वतः सांगून खोलीत येणाऱ्या सर्व सेवकांकडून व मी, भाऊ संजय लाड, प्रकाश मुकादम ह्या सर्वांकडे सर्वांकडून पहाटेपर्यंत जप करून घेतला. सुमारे आठ तास ते सांगत आणि त्याच लयीत इतर सेवक म्हणत असत. मोठ्याने नामस्मरण केले आणि करवून घेतले. इतक्या अव अशक्य अवस्थेमध्ये हे कसे काय घडून आले याचे आज आश्चर्य वाटते. एकतीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या रात्री स्वामींच्या तोंडचे सहजोद्गार पुढील प्रमाणे होते. राम तो मी, कृष्ण तो मी, राम कृष्ण तो मी, अक्कलकोट महाराज तो मी, साईबाबा तो मी, जे कृष्णमूर्ती तो मी. स्वामी पूर्णपणे आत्मस्वरूपाशी समरस झाले होते. त्यांना संपूर्ण चराचर पर ब्रह्मरूप दिसू लागले होते. याचेच हे द्योतक आहे. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागामध्ये ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत. या ठिकाणी स्वामी स्वरूपानंदांचे अनंत निवासातील महासमाधीपूर्वीचे अठरा दिवस हा श्रीयुत विजय देसाई यांनी सांगितलेल्या लेखाचा पहिला भाग पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.